सत्ताधारी पक्षाच्या वतीने आणि मंत्री आणि आमदारांची धक्काबुक्की होते, हातपाय तोडून मी टेबल जामीन देतो. त्याचा निर्णय एकनाथ शिंदेजीने घ्यावा, दोन्ही त्यांची माणसं आहेत, त्या सुव्यवस्था कुठे गेलेली आहे का?
आज विधिमंडळाच्या लॉबीमध्ये दोन आमदारांमध्ये बाचाबाची झाल्याची, भांडण झाल्याची घटना घडलेली, यावरती आपल्यासोबत बोलतायत काँग्रेसचे आमदार वर्षा गायकवाड. ताई, ज्या पद्धतीने या सभागृहाच्या लॉबीमध्ये, या विधिमंडळाच्या लॉबीमध्ये ज्या पद्धतीने दोन आमदारांमध्ये बाचाबाची झाली, एकमेकांवरती भिडल्याचं म्हटलं जातंय, तर हे लोकशाहीसाठी कसं पाहता तुम्ही?
नाही, आम्ही त्याची निंदा केली, कारण हे लोकशाहीचं सगळ्यात पवित्र गृह आहे. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की या विधिमंडळामध्ये इतकी मोठी मोठी व्यक्तिमत्व या ठिकाणी झालेली आहेत, ज्यांनी महाराष्ट्राच्या म्हणजे यशवंतराव चव्हाणांपासून सगळी मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत आणि अशा या पवित्र वास्तूमध्ये अशा तऱ्हेचे वातावरण होणे खूप म्हणजे मला वाटतं की याची मी खूप निंदा तर करतेच, पण अशा गोष्टी घडू नये भविष्यामध्ये. खरं तर आपण बघत आहोत की सत्ताधारी पक्षाच्या वतीने आणि मंत्री आणि आमदारांची धक्काबुक्की होते, हे तर फारच झाले आता म्हणजे, आणि ते पण विधिमंडळामध्ये होते. म्हणजे तुम्ही बघा या ठिकाणी ज्या तऱ्हेने आम्ही काहीही करू शकतो ही जी भावना निर्माण झाली आहे ना, म्हणजे आमदारसुद्धा बोलतात हातपाय तोडून मी टेबल जामीन देतो, आमदार बोलतात की आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाही, जास्तीत जास्त व्हिडिओ बनवून तुम्ही बायकांना दाखवाल. ही जी परंपरा नवीन सुरू झाली आहे, अरे पोलिसांच्या बायकांचा काय संबंध आहे? म्हणजे इथे आता तुम्ही करणार हे करणार, तुम्ही जाऊन पोलीस स्टेशनला गोळाबारी करणार, काय चाललंय काय? आणि ही एवढी मस्ती का आली लोकांना? तुम्ही इतकं गृहीत धरून का चाललेला की लोक सगळं लोक सगळं समजतात. लोक, मी तर नाही म्हणते पब्लिक आहे, पब्लिक सब जानती है, तुम्ही लोकांना गृहीत धरू नका. तुम्हाला असं वाटतंय की आम्ही सत्तेच्या जोरावर काही करू तर लोकांना ते आवडत आहे असं तुम्हाला वाटत असेल तर गलतफहमी आहे त्यांची. त्यामुळे मला अपेक्षा आहे की अध्यक्षांनी त्यांना त्वरित समज द्यावी, मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः पक्षामध्ये शिस्तता आणावी. ही जबाबदारी त्यांची आहे की आपल्या पक्षामधल्या आमदारांना मंत्र्यांना त्यांनी सांगावं. पण जसं मी सांगितलं की जर ते स्वतः शिस्त पाळू शकत नाही, ते पक्ष तोडून दुसरीकडे गेले आणि त्यांना जरी मिळालं असलं तरी शेवटी ती एक परंपरा सुरू केली ना नवीन महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणाला कधी अशी परंपरा नव्हती. महाराष्ट्राचं राजकारण हे स्वच्छ राजकारण होतं, मोठ्या गोष्टीचं राजकारण होतं. विरोधक आणि सत्ताधारी महाराष्ट्राच्या विकासासाठी कसं पुढे गेलं पाहिजे ती चर्चा करायची. पण दुर्दैवाने आता वैयक्तिक दोष आरोप, वैयक्तिक त्या ठिकाणी खच्चीकरण, सरकारी यंत्रणाचा वापर आणि त्या तऱ्हेने आपण बघतोय की ज्या तऱ्हेने वातावरण चाललंय, बिलकुल आम्हाला तर ते पसंत नाही आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मी खेद व्यक्त करते आणि त्वरित दोघांवरती कारवाई केली पाहिजे ही अपेक्षा व्यक्त करते.
नाही, नाही, कारवाई म्हणजे मंत्री महोदयाच्या राजीनाम्याची मागणी करणार का? कारण महेंद्र थोरवे हे पहिल्यांदाच आमदार झालेले आहेत, दादा भुसे हे मंत्री आहेत.
अहो, त्याचा निर्णय एकनाथ शिंदेजीने घ्यावा, दोन्ही त्यांची माणसं आहेत. मुळात एकनाथ शिंदेजीने याचं उत्तर द्यावं की अशी का वागले आणि या सभागृहाच्या प्रांगणात वाजले, म्हणजे काय चाललंय मला नाही माहिती.
एक आमदार गोळीबार करतात, दुसरे आमदार इथं सभागृहाच्या बाहेर भिडतात, तर हे
अहो, मी तर चौथे आमदार सांगितले की हात हातपाय तोडा, मी टेबल जामीन करतो. एक आमदार सांगतो आमचा बॉस कुठे बसलेला आहे, एक आमदार सांगतो मी काही केलं तर माझे व्हिडिओ बायकोला दाखवतील. मी म्हणून मगाशी म्हटलं की त्या बायकांचा पोलिसांचा काय संबंध? म्हणजे कायदा सुव्यवस्था कुठे गेलेली आहे? कारण आमच्याकडे खूप मेजॉरिटी, आम्ही सत्तेमध्ये होते, ती मस्ती आलेली आहे की बाबा आम्हाला कोणीच काही करू शकत नाही. पण त्यांना माहित नाही जनता आहे आणि जिच्याकडे लोकशाही आहे, जनता सगळं बघते. चारशेच्या पार गोष्टी बोलायच्या, पक्ष फोडायचे, ही जी परंपरा नवीन सुरू केली ही बरोबर परंपरा नाही असं आमचं म्हणणं आहे.
चारशेच्या गप्पा करायच्या आणि लोकशाहीच्या परंपरा मोडीत काढायच्या, ही जी परंपरा सुरू केलेली आहे सत्ताधाऱ्यांनी, ही चुकीची असल्याचं वर्षा गायकवाड म्हणतायत. कॅमेरा पर्सन अनिल शिंदेसह उन्मेष खंडाळे, My Mahanagar Live.